नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आहे भवानी मंडप कोल्हापूर या ठिकाणी. भवानी मंडप कोल्हापूर या ठिकाणी आहे श्री महालक्ष्मी मंदिर. तर श्री महालक्ष्मी मंदिरात तुम्ही कोल्हापूरमध्ये कुठूनही जर येत असाल महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी, तर इथं आल्यानंतर दर्शन झाल्यानंतर आपण खायचं काय हे पुढे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर जे दाखवतो तुम्हाला मी स्वस्तात मस्त चांगले ठिकाणं. तर चला राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत आणि नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेली घंटा पटकन वाजवा. तर पहिलं ठिकाण बघूया जिथं खायचं आहे आपल्याला काय. हे आहे ते ठिकाण जिथं आपण बघतोय श्री तुळजा भवानी फास्ट फूड.
तर यांच्याकडे भेटते आपल्याला फक्त 40 रुपयेमध्ये Manchurian noodles, hakka noodles, Schezwan noodles combination वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मिळतात फक्त 40 रुपये. आता हे जे आम्ही समोर घेतले हे आहे नूडल्स, जे अशा पद्धतीने आहे आणि एकदम टेस्टी आणि खरोखर खतरनाक आहे, म्हणजे एकदा येऊन खायला पाहिजे. आणि हे आहे मंचुरियन. आम्ही मंचुरियन आणि नूडल्स ट्राय केले इथे.
त्यानंतर आता जाऊया आपण नंबर 2च्या ठिकाणावरती. श्री तुळजा भवानी नाश्ता सेंटर.
तर श्री तुळजाभवानी नाश्ता सेंटर या ताईंच्याकडे आपल्याला गरमागरम वडापाव, त्यानंतर भजी, कांदा भजी, पाववडा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे भेटतात. आम्ही ट्राय केला इथला वडापाव आणि वडापाव एकदम जबरदस्त होता आणि तो फक्त 15 रुपयाला होता. तुम्ही मस्ट ट्राय करा.
चला, आता जाऊया नंबर 3च्या ठिकाणावरती, ते सुद्धा खूप महत्वाचं आहे.
भवानी मंडप कोल्हापूर या ठिकाणी तुम्ही आलाय आणि जर तुम्ही या ठिकाणचे ॲप्पे खाल्ला नाही तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मिस केला म्हणायचं. याच ठिकाणचे नाही तर इथे जेवढे पण ॲप्पेचे स्टॉल आहेत ते ॲप्पे इथं जबरदस्त मिळतात. आणि कोल्हापूरमध्ये तुम्ही आला महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी तर ॲप्पे नक्कीच ट्राय करा.
व्हिडिओमध्ये दाखवलेल्या 3 ठिकाणापैकी तुम्ही कोणत्याही ठिकाणी जर येऊन खाल्ला असाल, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर, तर त्या ठिकाणची चव तुम्हाला कशी वाटली हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा. त्यासोबतच अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी पटकन या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, या व्हिडिओला लाईक करा आणि आमचं प्रोत्साहन वाढवायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेली घंटा आहे ती वाजवा. मी भेटत राहीन तुम्हाला अशाच इंटरेस्टिंग नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.